पिंपळगाव बसवंत परिसरात नावाजलेले व शासन मान्यता प्राप्त असलेल्या विकास इंग्लिश मीडियम स्कूलचे सतरावे वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थी, पालक व प्रमुख पाहुणे, हितचिंतक, मार्गदर्शक यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाले. यावेळी विकास इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्री किरण सुभाषराव घुमरे, प्रिन्सिपल सोनाली किरण घुमरे, व्हाईस प्रिन्सिपल दीपाली विनायक घुमरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे सन्माननीय पालक यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना आकर्षक भेटवस्तू व बिस्किट वाटप करण्यात आले. एबीसीडी डान्स अकॅडमीचे श्री चिया इंद्रेकर यांनी छानसा परफॉर्मन्स सादर केला. या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले ते विद्यार्थ्यांनी सादर केलेले शिवशंकराचा समूह ग्रुप डान्स. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या घुमरे व ऋतिक घुमरे यांनी उत्कृष्टपणे केले.
घेऊन कला खंडोबाला रावली. गालामध्ये हसली ग, हळदीनं पिवळी झाली ग गालामध्ये.
वक्रतुंड महा.